पुन्हा 100 दिवसांचा मूल्यमापन जाहीर करण्याची शक्यता आहे. नवीन धोरणं, दूरगामी निर्णय, उपक्रमांची आखणी करणार आहे. जवळपास 30 विभागांची उद्दिष्ट ठरलेली आहेत. 80% पूर्ण झालेली आहेत. ज्या विभागांचे पहिल्या 100 दिवसातील उद्दिष्ट अपूर्ण असतील अशांना पुढील 100 दिवसात चांगली कामगिरी करण्यासाठी तारेवरची कसरत होणार आहे. त्यामुळे पुन्हा 100 दिवसांचा मूल्यमापन जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता हे होणार का हे पाहावं लागेल. नवीन धोरणं, दूरगामी निर्णय, उपक्रमांची आखणी देखील करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री या संदर्भात आता काय घोषणा करतात हे पाहावं महत्त्वाचं ठरेल. जवळपास 30 विभागांची उद्दिष्ट ही 80% पूर्ण झालेली आहे. तर उरलेली जी विभाग आहेत ज्यांची कामगिरी अतिशय निकृष्ट होती त्यांच्या संदर्भात आता निर्णय जाहीर केला जाईल. तर या विभागांना मात्र आता पुढच्या 100 दिवसात पुन्हा एकदा कामगिरी आपली उत्कृष्ट करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार असं दिसतंय. तर पुन्हा 100 दिवसांचं मूल्यमापन जाहीर करण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. नवीन धोरणं, दूरगामी निर्णय, उपक्रमांची आखणी करण्यात येणार आहे.